श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ लक्ष्मीकारकचे जे तोडगे आहेत, लक्ष्मीविषयी खूप जणांच्या घरात लक्ष्मी ही टिकत नाही, म्हणजेच पैसा टिकत नाही. आता त्याची प्रमुख कारणे खूप आहेत, एक एक सांगत गेलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. याच्यावर आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहोत. तर लक्ष्मी का टिकत नाही? आज तुमचा पगार झाला, बरोबर? पगार झाल्या झाल्या आम्ही आज शॉपिंगला जाणार, इकडे जाणार, याचे प्लॅनिंग ऑलरेडी ठरलेले राहतात. किंवा काही देणेकरी असतात, कोणाकडून कर्ज उचललेलं असतं, कोणाकडून पैसे उसने घेतलेले असतात किंवा किराणा उसना ठेवलेला असतो, म्हणजेच उधारी ठेवलेली असते. तर ही उधारी तुम्हाला फेडायची असते. तुम्ही वायदा केलेला असतो की आज माझी 10 तारीख आहे, आज माझी 11 तारीख आहे किंवा काय ॲट it is, या तारखेला माझा पगार होईल, त्या दिवशी तुम्हाला हे संध्याकाळी मी पैसे देऊन टाकेल. पगार झाल्या झाल्या कधीही लक्ष्मी कोणाला देऊ नये. सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी कोणाला देऊ नये. खर्च केली, आपल्या स्वतःसाठी खर्च केली तर वेगळी, पण इतर कोणाला उसने देऊ नये. मंगळवारी ही लक्ष्मी कोणालाही उसने देऊ नये. म्हणजेच एखाद्याला बाबा गरज आहे त्याला पैशाची, मंगळवारी दिलेली लक्ष्मी कधीही लवकर घरात येत नाही. म्हणजेच जो देणेकरी तो किती श्रीमंत असू द्या, किती काय असू द्या, पण त्यांनी 20 तारखेला, तुम्ही 10 तारखेला रक्कम दिली, तुम्ही तो 20 तारखेला तुम्हाला रिटर्न देणार आहे, ती रक्कम लवकर येत नाही, त्याला उशीर होतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी म्हणजेच आज तुमचा पगार झाला, आता जे सगळं ऑनलाईन सिस्टीम चालू आहे, ऑनलाईनमुळे सगळ्यांचे पगार हे अकाउंटला क्रेडिट होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ATMमधून 100-500ची एक नोट काढून आणायची आहे आणि ती नोट पंचोपचार पूजा करून धूपदीप ओवाळून ती आपल्याला देवघरात संध्याकाळी ठेवल्याच्या नंतर सकाळपर्यंत म्हणजे एक रात्र आपल्या घरात ती देवघरात ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये ही लक्ष्मी प्रसन्न राहणार आहे आणि लक्ष्मी टिकणारसुद्धा आहे. पण लक्ष्मी टिकण्यासाठी तुम्ही सेवासुद्धा करायची महत्त्वाची आहे. आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र एक वेळा, विष्णू गायत्री मंत्र एक वेळा, कुबेर मंत्र एक वेळा, परत व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, श्रीसूक्त एक वेळा किंवा 16 वेळा तुम्ही घेऊ शकता. एवढे मंत्र जप केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी ही नक्कीच प्रसन्न राहणार आहे. नखे जी आहेत ती मंगळवारीच काढाव्यात. व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.